हां, बोला.
आम्ही Jamner तालुक्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आम्ही आज या सर्वजण जमलेले आहेत ते या कारणास्तव जमलेले आहेत की आमचे जानेवारी फेब्रुवारीचे आणि सप्टेंबरचे आणि काही लोकांचे जूनचे पेमेंट अटकलेले आहेत, अजूनही ते निघत नाही आहेत. त्यासाठी आम्ही काळे साहेबांना म्हणजे BO साहेबांना भेटण्यासाठी आलेले होते, पण या ठिकाणी BO साहेब उपस्थित नसल्याकारणाने आम्ही त्यांना भेटू शकत नाही. तर आमची एकच इच्छा आहे की पेमेंट आम्हाला लवकरात लवकर मिळावे आणि लवकरात लवकर याच्यातून आमची सुटका व्हावी, की जेणेकरून ज्या पेमेंटच्या आर्थिक अडचणीमध्ये आम्ही सापडलेलो आहोत त्या आर्थिक अडचणीमधून कदाचित हे पेमेंट जर झालं तर आमची आर्थिक अडचण दूर होईल. आणि एवढं सांगून या ठिकाणी थांबतो. आम्ही आजपर्यंत त्यांना जवळजवळ 3 वेळेस निवेदन दिलेले आहेत. पेमेंट संदर्भात बी निवेदन दिलेले आहेत, काही कालावधी वाढवण्यासंदर्भात पण निवेदन दिलेले आहेत. पण कालावधी वाढवून देण्याची तर काही अपेक्षा दिसत नाही आहे, पण कदाचित जे काम आम्ही केलेलं आहे त्याचं तरी आम्हाला मोबदला कुठेतरी पेमेंटच्या स्वरूपात लवकरात लवकर मिळावा ही आमची इच्छा आहे. बऱ्याच वेळेस यांना निवेदनं दिले, बऱ्याच वेळेस येऊनही भेटलो, कौशल्य विभागात जळगावला पण जाऊन आलो, तिथून सांगितलं जातं की जामनेरहून प्रोसेस कंप्लीट नाही आहे. आणि जानेवारी फेब्रुवारीचा जो विषय आहे त्याच्या संदर्भात Jamner पंचायत समितीने निवेदन दिलेलं आहे की टॅब सुरू करण्यात यावा, परंतु कौशल्य विभागाने यांना जानेवारी फेब्रुवारीची हजेरी का अपलोड केली नाही, त्यात विलंब का लागला याचं उत्तर विचारलेलं आहे. पण कदाचित यांच्याकडनं उत्तर त्यांना मिळालेलं नसल्या कारणामुळे त्यांनी टॅब ओपन केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे आमची हजेरी अपलोड होत नाही आहे आणि त्याच्यामुळे कदाचित आमचे पेमेंटसुद्धा अटकलेले आहे. म्हणून यांनी लवकरात लवकर ते उत्तर द्यावं आणि पटकन टॅब चालू करून आमच्या हजेरी अपलोड करून आमचे मानधन आमच्या खात्यात अदा करण्यात याव्या, जेणेकरून पुढे असलेली दिवाळी ही आमची कदाचित गोड होऊ शकते. आणि एवढं बोलून या ठिकाणी थांबतो.